याच्यावरती नाही का भाव?
त्याच्यावरती नाही.
हे दोनशे सत्तर गेलं.
हा,
भरता घ्यायला नाही का हो?
गेलं नाही.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट भरता भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. याचं वजन किती आहे दादा मालाचं? मालाचं
साडे तेरा चौदा किलो भरते.
ओके, धन्यवाद. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. दीडशे रुपये कॅरेट.
आणि हा का लिलाव आहे नऊशे रुपये आज चांगला असा मालाचा लिलाव जर असा होतोय.
दीडशे रुपये गेलं आज.
हा दीडशे रुपये हा मा मालाचा लिलाव होतो.
बाजार पडली का हो काका?
काय बाजार पडली.
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू.
पाचशे रुपयाने वांगे दिले, हेच वांग पाचशे रुपयाने दिले.
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोनशे दोन रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे दोन रुपये कॅरेट गावठी वांगे. तीनशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भाऊ व्हेरायटी कोणती? पंचगंगा गावठी. तीनशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे मित्रांनो. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? पेठ. तीनशे सदोतीस रुपये कॅरेट. चला, तुमचे चांगले गेले, चांगले गेले भाव. भाऊ काल काय भाव गेले ते वांगे? आज काय भाव गेले? आज सव्वा दोनशे गेले.
हा पाहू.
माऊली किती कॅरेट आणले आज? आठ तेरा कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
काय भाव मिळाले? अंजनी.
अंजनेरी. धन्यवाद.
कोणतं आहे?
सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचं. मेघना आहे ना?
हा, नाही.
मेघना व्हेरायटी. चला ठीक आहे. का माऊली? तीनशे सत्याऐंशी. तीनशे सत्याऐंशी. मेघना का दादा?
मॅगना हो.
मेघना व्हेरायटी तीनशे सत्या. किती तोडा आहे दादा?
बत्तीस.
बत्तीसवा तोडा. तरी चांग चांगला आहे. तीनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. भरती एकदम टाईट केली हा तुम्ही, मस्त. भरती किती आहे? पंधरा किलो.
बत्तीस अठरा किलो आहे, अठरा.
ठीक, धन्यवाद.
रमाकांत बी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट, वन एट वन अशा प्रकारचा माल. नाही हो, हे काय माल चांगला आहे ना. एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट, वन एट वन, एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट लांबरी वांगे. सोळा एकोणतीस. या भरती कमी आहे का हो? चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी भरती कमी आहे मित्रांनो. चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, प्रगती व्हेरायटी, चौदा किलो भरती पाहिजेत. हे चारशे नव्वद ना? हे बघा याची, बघा बरं, याची भरती आहे बरोबर. मग हे जरा चांगलं गेलं. चारशे नव्वद रुपये कॅरेट, प्रगती व्हेरायटी.
पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले फाईव्ह वन झिरो, पाचशे दहा रुपये कॅरेट. माऊली रुशन आहे का होय? माऊली कुठपर्यंत भाव ऐकले आज कारल्याचे? सा सहाशेपर्यंत. धन्यवाद. पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले तर माल पाहू शकता मित्र मित्रांनो. प्रगती व्हेरायटी कारले गेलेले पाचशे साठ रुपये कॅरेट, फाय सिक्स झिरो, पाचशे साठ रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची ग्रेड आहे चारशे रुपये कॅरेट, फोर झिरो झिरो, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे शिमला मिरची. जास्तीत जास्त बाजारभाव साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. बरा गेला का?
नाही हो, कमी झाला.
अच्छा, हा जाड आहे ना हो.
झाड आहे, झाड आहे.
हां, दीडशे रुपये गेला तरी बरा गेला ना. एक नंबर मालाला आहे चांगला भाव, दीडशे रुपये कॅरेट. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
तेच तेच.
पेठच्या आत. धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट, टू टू सेवन, दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट दुधी भोपळा. कोणती निर्मल आहे का भाऊ? नाही माहीत. दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल झालेला आहे. साडेतीनशे रुपये कॅरेट. चारशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फोर टू, चारशे बेचाळीस रुपये कॅरेट, चारशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे बेचाळीस. सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे रुपये कॅरेट दोडके. कोणती व्हेरायटी काका?
काय कोणती ती पहिलाच नाही आहे ती.
माहीत नाही. सहाशे रुपये.
कोणती रे ही क्वालिटी?
निर्मल सरियो सरियो सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका मित्रांनो. सहाशे रुपये कॅरेट. निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी मित्रांनो, साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी साडेसातशे रुपये कॅरेट, साडेसातशे रुपये कॅरेट.
खूप केली हो, आठशे पंचवीस नाही का? सोरठ व्हेरायटी आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकार. सोरठ
एक जाय घेऊन त्या व्यापारी व्यापारी
सोरठ व्हेरायटी आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जुना माल अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. दोनशे छत्तीस रुपये कॅरेट, टू थ्री सिक्स, दोनशे छत्तीस रुपये कॅरेट काकडी, दोनशे छत्तीस. शाईन ना दादा? दोनशे छत्तीस रुपये कॅरेट. तीनशे सहा. व्हेरायटी माहिती आहे का? लेबल ठेवा. कोणती व्हेरायटी माहिती आहे का?
शाईन.
शाईन व्हेरायटी. तीनशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे सहा रुपये कॅरेट, तीनशे सहा रुपये कॅरेट. तीनशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी थ्री नाईन थ्री, तीनशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी झाली मित्रांनो. थ्री नाईन थ्री, तीनशे त्र्याण्णव. सहाशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा. कोणती व्हेरायटी भाऊ ही? सेंट्रीला. सहाशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट्रीला व्हेरायटी सहाशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो. काकडी पावणे आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Sagar variety seven seven five, पावणे आठशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल झालेला आहे. काकडी पावणे आठशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी.
लग्नाला येईल का?
पावणे दोनशे रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता. पावणे दोनशे रुपये अशा प्रकारचा माल झालेला आहे. मग हॅपी लकी. साठ नव्याण्णव व्हेरायटी सव्वा दोनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साठ नव्याण्णव व्हेरायटी चांगली व्हेरायटी दादा बाकीच्या व्हेरायटीपेक्षा. ओके, साठ नव्याण्णव ना, सव्वा दोनशे, सव्वा दोनशे रुपये ओझं. मीडियम साईज माल सव्वा दोनशे रुपये ओझं. कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ऐंशी रुपये कॅरेट, ऐंशी रुपये कॅरेट कोबी.
हा कालपर्यंत होता तो एकशे सत्तर ऐंशी रुपये, आज एकशे चाळीस रुपये.
आज दीडशे समजा,
हा दीडशे म्हणजे एकशे चाळीस दीडशे असं चालू आहे.
एकशे चाळीस. ओके, एकशे चाळीस. कोणती व्हेरायटी दादा?
अथर्व अथर्व आहे.
अथर्व. धन्यवाद. आणि हा
हा एकच व्हरायटी आहे,
नाही, हा काय भाव जातोय पण?
दोन्ही सारखीच आहे, दिले ते
असं आहे का? अडीचशेनं चालला का दादा?
हा अडीचशे रुपये सांगा.
अडीचशेनी अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. विरांग व्हेरायटी अडीचशे रुपये कॅरेट. अहो, ही अथर्व आहे का? काय म्हणता, काय काय भाव घेत आहेत समोरचे? अथर्व. धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा अथर्व व्हेरायटीचा माल पाहू शकता. टोमॅटो कोणती गवार आहे दादा? सुरती.
हा
सुरती आहे नाही? आठ ते नऊ किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे राऊंड फिगर का?
हा साडेचारशे.
साडेचारशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी तीनशे पन्नास रुपये कॅरेट.